नमस्कार मुलांनो, आज आपण पाचवीच्या गणित विषयातील फ्रॅक्शन्स या प्रकरणामधील प्रॉब्लेम सेट ट्वेंटी थ्री आपण आता या ठिकाणी पाहणार आहे. तर प्रॉब्लेम सेट ट्वेंटी थ्रीमध्ये काय दिलेलं आहे पहा. पहिला प्रश्न आहे की what is one upon three of each of the collections given below. म्हणजे खाली काही कलेक्शन्स आपल्याला गट दिलेले आहेत, समूह दिलेले आहेत. कशाचे समूह दिलेले आहेत? फिफ्टीन पेन्सिलचा समूह आहे, एकवीस फुग्यांचा समूह आहे, नऊ मुलांचा समूह आहे, nine childrens and eighteen books. असे वेगवेगळे चार प्रकारचे समूह संच आपल्याला या ठिकाणी दिलेले आहेत, सेट्स दिलेले आहेत. तर त्या प्रत्येक सेटचा आपल्याला वन अपॉन थ्री म्हणजे वन थर्ड पार्ट काढायचा आहे. वन थर्ड पार्ट म्हणजे काय, तर जो ग्रुप आपल्याला दिलेला आहे त्या प्रत्येक ग्रुपचा तिसरा भाग आपल्याला या ठिकाणी शोधून काढायचा आहे. म्हणजे समान तीन भाग केले, असे समान तीन भाग केले तर त्याचा पहिला भाग म्हणजे एक भाग किती येईल हे आपल्याला या ठिकाणी काढायचं आहे. पहा, फिफ्टीन पेन्सिल्स. आता पंधरा पेन्सिलींचा हा संच आपल्याला या ठिकाणी दिलाय, त्याचा वन थर्ड पार्ट आपल्याला या ठिकाणी काढायचा आहे. तर ते कसं काढायचं पहा, एकदम सोपी उदाहरणं आहेत, नीट लक्ष द्या. या ठिकाणी वन थर्ड पार्ट काढायचा आहे, ते आपण लिहून घेऊया. वन थर्ड पार्ट कोणाचा काढायचा आहे? One third part of fifteen पेन्सिल्सचा काढायचा आहे. मग ते आपण या ठिकाणी असं लिहून घेतलं. पहा, वन अपॉन थ्री या ठिकाणी आहे तसंच लिहायचं. आता ऑफ जे इथं लिहिलेलं आहे त्या ऑफच्या ऐवजी मल्टिप्लायचं चिन्ह करायचं आणि हा फिफ्टीन आहे तसाच लिहून घ्यायचं. आता पुढे काय करणार आपण, हा फिफ्टीन आणि वन या दोन्ही न्यूमरेटरच्या संख्या आहेत, अंशाच्या संख्या आहेत, या दोघांचा गुणाकार करायचा. पहा, पंधरा एके पंधरा, फिफ्टीन वन जा फिफ्टीन आणि हा डिनॉमिनेटर थ्री आहे तसाच या ठिकाणी लिहायचा. आता काय करणार, आता थ्रीने फिफ्टीनला म्हणजे डिनॉमिनेटरने न्यूमरेटरला डिवाइड करायचं, म्हणजे तीनने पंधराला भाग जाईल. पहा, तीन पाची पंधरा, थ्री फाय जा फिफ्टीन, या ठिकाणी उत्तर आपल्याला मिळेल फाईव्ह. थ्री वन जा थ्री, थ्री फाय जा फिफ्टीन, अशा पद्धतीने आपण ते लिहू शकतो. म्हणजे उत्तर आपल्याला काय मिळालं की फाईव्ह. म्हणजेच पंधरा पेन्सिलींचा जर आपण वन थर्ड पार्ट काढला, म्हणजे समान तीन भाग याचे जर केले तर त्यापैकी एक भाग येईल फाईव्ह पेन्सिलचा. अशा पद्धतीने आपल्याला हे सोडवता येतं. अजून एक उदाहरण आपण पाहूया, म्हणजे तुमच्या चांगलं लक्षात येईल. या ठिकाणी पहा, अजून एक दुसरं उदाहरण पाहूया की एटीन बुक्स असं या ठिकाणी उदाहरण दिलेलं आहे. पहा, तर एटीन बुक्सचा वन थर्ड पार्ट काढ काढायचा आहे. जसं हे उदाहरण सोडवलंय सेम त्याच पद्धतीने करायचं.
काय करायचं? One upon third part of eighteen असं या ठिकाणी लिहून घ्यायचं एका वाक्यामध्ये. त्यानंतर हा वन अपॉन थ्री आहे तसाच लिहायचा, ऑफच्या जागेवर मल्टिप्लायचं चिन्ह करा, हा एटीन आहे तसाच लिहा. आता जसं या पहिल्या उदाहरणात आपण काय केलं, फिफ्टीन आणि वनचं मल्टिप्लिकेशन केलं, तसं एटीन आणि या वनचं मल्टिप्लिकेशन करा, म्हणजे काय येईल? एटीन वन जा एटीन, हा थ्री डिनॉमिनेटरला आहे तसाच लिहा. आता डिनॉमिनेटरने न्यूमरेटरला डिवाइड करा, छेद आणि अंशाला भाग द्या, तीनने अठराला भाग द्या, थ्री सिक्स जा एटीन, म्हणजे या ठिकाणी उत्तर आपल्याला मिळेल सिक्स बुक्स. अशा पद्धतीने खूप सोपी उदाहरणं आहेत पहा. अजून वाटल्यास आपण एक उदाहरण पाहूया. तिसरं उदाहरण आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे की ट्वेंटी वन बलून्स. सेम याच पद्धतीने करायचं आहे. वन थर्ड पार्ट काढायचा आहे. कोणाचा काढायचा आहे? One third part of twenty one balloons. तर तो या ठिकाणी आपण आता चिन्हामध्ये लिहूया वन अपॉन थ्री, ऑफच्या ऐवजी मल्टिप्लाय, आणि हा ट्वेंटी वन आहे तसाच लिहिला. आता मल्टिप्लिकेशन करा, twenty one and one twenty वनच येणार, आणि हा थ्री आहे तसाच लिहा. थ्रीने डिवाइड करा, थ्री सेवन जा ट्वेंटी वन, म्हणजे या ठिकाणी उत्तर मिळेल आपल्याला सेवन बलून्स. यानंतर प्रॉब्लेम सेट ट्वेंटीमध्ये ट्वेंटी थ्रीमधील सेकंड एक्झाम्पल पहा. Second question, what is the one upon five of each of the following. म्हणजे आता या ठिकाणी अजून आपल्याला काही सेट्स दिलेले आहेत, काही संख्या दिलेल्या आहेत, त्या संख्यांचा आता या ठिकाणी आपल्याला वन फिफ्थ पार्ट काढायचा आहे, वन अपॉन फाईव्ह पार्ट काढायचा आहे. दुसऱ्या प्रश्नातलं आपण हे एक्झाम्पल घेतले पहा, ट्वेंटी रुपीज. तर या ट्वेंटी रुपीजचा वन फिफ्थ पार्ट काढायचा आहे, एक छेद पाच भाग या वीस रुपयांचा आपल्याला या ठिकाणी काढायचा आहे. तो कसा काढायचा पहा, आत्ताच आपण जी तीन उदाहरणं पाहिली सेम त्याच पद्धतीने करायचं आहे. तर कसं आपल्याला एका वाक्यात लिहिता येईल, one upon fifth of twenty is equal to हा वन अपॉन फाईव्ह आहे तसाच लिहा, ऑफच्या जागेवर मल्टिप्लायचं चिन्ह करा, हा ट्वेंटी आहे तसा लिहा. आता जसं ट्वेंटी आणि वन यांचं आपल्याला या ठिकाणी मल्टिप्लिकेशन करावं लागेल, ट्वेंटी वन जा ट्वेंटी अपॉन फाईव्ह. आता डिनॉमिनेटरने न्युमरेटर न्युमरेटरला डिवाइड करा, म्हणजे फाय फोर जा ट्वेंटी, या ठिकाणी उत्तर आपल्याला मिळेल फोर, म्हणजे फोर रुपीज हा वन फिफ्थ पार्ट ट्वेंटी रुपीजचा आहे. याच प्रश्नातलं अजून दुसरं एक उदाहरण पाहूया. थर्टी किलोमीटर, थर्टी किलोमीटरचा वन फिफ्थ पार्ट आपल्याला काढायचा आहे. सेम या पहिल्या एक्झाम्पल सारखंच करायचं, वन फिफ्थ पार्ट काढायचं म्हणून या ठिकाणी लिहा one fifth of thirty kilometre.
हा वन अपॉन फिफ्थ आहे तसाच लिहा, ऑफच्या ऐवजी मल्टिप्लायचं चिन्ह करा. हा थर्टी आहे तसाच लिहा. थर्टी आणि वन दोघंही न्यूमरेटरला आहेत म्हणून यांचं मल्टिप्लिकेशन करायचं असतं, अंश अंशांचा गुणाकार. थर्टी वन जा थर्टी, हा फाईव्ह आहे तसाच लिहा डिनॉमिनेटरला. आता फायने थर्टीला डिवाइड करा, छेदाने अंशाला भाग द्यायचा असतो. फाय सिक्स जा थर्टी अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी उत्तर मिळेल सिक्स किलोमीटर. पण तिसऱ्या प्रश्नामध्ये काय उदाहरणं दिलेली आहेत? Find the part of each of the following number equal to the given fraction. म्हणजे या ठिकाणी काय म्हटलंय की हा जो नंबर दिलेला आहे या नंबरचा हा जो फ्रॅक्शन दिलेला आहे या फ्रॅक्शन एवढा पार्ट, फ्रॅक्शन एवढे त्याचे भाग करा आणि त्याचं उत्तर काय येतंय ते सांगा. पाहूया आपण यामधील हे पहिलं उदाहरण, two upon three of thirty one असं हे एक्झाम्पल आहे पहा. आता यामध्ये आपण आत्ताच सोडवलेल्या उदाहरणांप्रमाणे सेम त्याच पद्धतीने करायचं आहे, काही बदल नाही. हा जो फ्रॅक्शन आहे टू अपॉन थ्री आहे तसाच लिहायचा. इथे ऑफ आहे, ऑफच्या ऐवजी मल्टिप्लायचं चिन्ह करायचं. हा थर्टी आपण आहे तसाच लिहून घ्यायचा. आता या दोघांचं हे न्यूमरेटर आहे पहा, टू आणि थर्टी दोघांचं मल्टिप्लिकेशन करायचं. थर्टी टू जा सिक्स्टी आणि हा थ्री आहे तसाच. आता थ्रीने या सिक्स्टीला डिवाइड करायचं, म्हणजे थ्रीच्या आपल्याला असं तोंडी जमत नसेल तर पाठीमागे कच्चा भागाकार करून पाहायचा आणि उत्तर लिहायचं. थ्रीने डिवाइड करा, थ्री टू जा सिक्स आणि झिरोला झिरोचाच भाग बसेल. म्हणजे या ठिकाणी आपल्याला थर्टीचा टू अपॉन थ्री हा पार्ट किती मिळेल, ट्वेंटी. अशाच पद्धतीने आपण आणखी एक उदाहरण पाहूया. दुसरं एक्झाम्पल आहे पहा, seven upon eleven of twenty two. याच पद्धतीने सेम करायचं आहे. सेवन अपॉन इलेवन आहे तसाच लिहायचा, ऑफच्या ऐवजी मल्टिप्लायचं चिन्ह, पुढचा ट्वेंटी टू आहे तसाच लिहायचा. मल्टिप्लिकेशन करायचं या दोघांचं, कोण कोण, सेवन आणि ट्वेंटी टू. हा इलेवन आहे तसाच आपल्याला लिहिता येईल. मल्टिप्लिकेशन करूया, सेवन टू जा फोर्टीन मधला four, carry number one, seven two जा परत फोर्टीन आणि वन फिफ्टीन, हा आणि हा इलेवन आहे तसाच लिहा. इलेवनने आता आपल्याला या ठिकाणी डिवाइड करता येईल पहा. इलेवन वन जा इलेवन, फोर राहिले, फोरवर फोर घ्या, फोर्टी फोर झाले, इलेवन फोर जा forty four, जे अशा पद्धतीने आपल्याला उत्तर मिळेल फोर्टीन. खूप सोपी उदाहरणं आहेत पहा ही. अशा पद्धतीने आपण प्रॉब्लेम सेट ट्वेंटी थ्री या ठिकाणी पाहिलेला आहे. तिन्ही प्रश्नातली उ-, उदाहरणं आपण या ठिकाणी घेतलेली आहे. व्हिडिओमधून नक्कीच तुम्हाला प्रॉब्लेम सेट थर्ड ट्वेंटी थ्री समजला असेल. समजला असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.